नाशिक जिल्ह्यात येत असलेल्या चांदवड तालुक्यातील रापली गावातून एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी ऐन पोळ्याच्या दिवशी दुपारी अचानक बेपत्ता झालेल्या पाच वर्षाच्या बालकाचा मृतदेह दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी गावातील विहिरीत आढळून आल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तब्बल तीस तासांच्या अथक शोधानंतर हा मृतदेह हाती लागला. या घटनेने रात्री गावासह परिसरात खळबळ उडाली असून पोळा सणावर या घटनेचे सावट दिसून आले. दरम्यान बिबट्याने बालकाला नेले असल्याची शक्यता बाळगून पोलिसांनी तपास सुरू केला होता. सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे यांनी दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास विहिरीतून बालकाचा मृतदेह बाहेर काढला. कृष्णा ज्ञानेश्वर बिडगर वय वर्ष पाच असे या बालकाचे नाव आहे. दरम्यान हा अपघात आहे की घातपात असा प्रश्न उपस्थित होत असून पोलीस याबाबत कसून तपास करत आहेत. कृष्णाचा मृत्यू दुर्दैवी आहे. तो खेळता खेळता विहिरीकडे गेला असावा व पडला असावा असा अंदाज आहे. मात्र तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्याकडून शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह नाशिक येथे पाठविण्यात आला असून त्यानंतरच पुढील बाबी स्पष्ट होतील असे बाजीराव महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड यांनी याप्रसंगी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.